नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. जीवन प्राधिकरण या योजनेअंतर्गत जलजीवन योजना जी आहे पाण्याची, तर त्या त्यासाठी जी टाकी, अशा टाक्या बांधलेल्या आहेत आणि या टाकीला सध्या फक्त रंग रंगकाम केलेलं आहे, मात्र कुठलीही नळ जोडणी केलेली नाही. आणि या ठिकाणी जे आपण वरती जाण्यासाठी जिने आहेत, तर जिन्याचं जे स्टील आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं वापरण्यात आलं आहे, एकदम बारीक. आणि जे अंदाजपत्रकात म्हटलं त्यानुसार हे स्टील वापरण्यात आलं नाही असा आरोप या आपले स्थानिक जे ग्रामस्थ आहेत ते करत आहेत. त्यांचा नक्की आरोप काय आहे ते आता आपण पाहूया.
आज या ठिकाणी आपण विठ्ठलवाडी येथील जलजीवन मिशनची जी टाकी झाली, या टाकीच्या संदर्भात तिची पाहणी करून केली असता सदरच्या टाकीचं फक्त रंगरंगोटी केली, इस्टिमेटप्रमाणे कुठल्याही पद्धतीचे जिने अथवा मटेरियल वापरले नाही. तसेच खरवंडी येथील जी टाकी आहे ती आज गेली चार वर्षापासून आहे त्या कंडिशनमध्ये अपूर्ण आहे. आणि खरवंडी सोनई रोडवरती अनेक ठिकाणी पाईप जलजीवन मिशनचे लोकांनी उचलून नेले, काही ठिकाणी तसेच गट्टे पडलेले. तर ने एकट्या नेवाशा तालुक्यामध्ये जलजीवनचा हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याची चर्चा या परिसरामध्ये चालू आहे. आणि स्थानिक याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर म्हणतात आम्ही कमिशन दिलेलं आहे, नक्की कोणाला कमिशन दिलं या संदर्भात पण शासनाकडून चौकशी झाली पाहिजे. आणि हा जो जलजीवन मिशनचा हजारो कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी वाह्यात गेला अशी चर्चा ग्रामस्थामध्ये आहे. आणि लवकरच या कामाबाबत तीव्र आंदोलन छेडण्यात यावे असे जनता दलाचे बाबासाहेब भोगे यांच्या वतीनं आणि खरवंडी ग्रामस्थांच्या वतीनं या संपूर्ण याची पाहणी करून याची चौकशी करण्याच्या संदर्भामध्ये चर्चा झाली आणि लवकरच या ठिकाणी फार मोठं आंदोलन उभं केलं जाईल आणि नागरिकांना न्याय मिळावा, पाण्यापासून वंचित राहू नये या संदर्भामध्ये चर्चा झाली. तसेच विठ्ठलवाडी येथील जी टाकी बांधली तिचं एस्टिमेटप्रमाणे कुठल्याही पद्धतीचं काम झालेलं नाही, स्टील वापरलेलं नाही अशी स्थानिकांची पण मागणी आहे. आणि आम्ही पण या ठिकाणी अशी मागणी करतो की त्याची सखोल चौकशी होऊन सर्व नागरिकांना न्याय मिळावा.